नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत मस्ट, have to आणि शुड या तिघांमधला फरक. कारण बरेच विद्यार्थी कन्फ्यूज असतात जेव्हा त्यांना मस्ट, have to आणि शुड वापरायचं असतं, कारण त्यांच्या तिघांचे जे मिनिंग्ज आहेत ना ते काहीसे सारखे आहेत. सो आपण स्टेप बाय स्टेप या तिघांना पण समजून घेऊया. पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या, मस्ट किंवा शुड हा सब्जेक्टनुसार बदलत नाही. म्हणजे जर सब्जेक्ट I असेल तर तुम्ही मस्ट लिहिता आणि जरी सब्जेक्ट ही असेल तरी तुम्ही मस्टच लिहिता. म्हणजे मस्टला सब्जेक्ट कोण आहे त्याच्याशी घेणं देणं नाही आहे. तुम्ही सब्जेक्ट काही वापरा, तुम्ही मस्ट म्हणू शकता. जसं कोणाचं नाव जरी तुम्ही घेतलं, लक्षात आलं का? समजा तुम्ही म्हटलं तर सचिन, सचिन मस्ट. सो तुम्हाला इथे कन्फ्यूज नाही आहे. शुड पण तसंच आहे, कारण हे दोन्ही मॉडेल्स आहेत. सो जरी तुम्ही आय म्हटलं तरी तुम्ही I should म्हणता आणि जरी तुम्ही ही म्हटलं तरी तुम्ही he should म्हणता. म्हणजे तुम्हाला सब्जेक्टकडे बघायचं नाहीये. पण have to मध्ये मात्र सब्जेक्ट जर जनरली प्लुरल असेल तर तुम्ही have to म्हणता, अपवाद I. I हा जरी सिंग्युलर असेल तरी आपण त्याला have to म्हणतो. पण बाकीचे उरलेले सगळे जे प्लुरल्स आहेत, अनेक वचनी सब्जेक्ट असेल ज्याच्यातून अनेकाचा बोध होतो, जसं की you have to, we have to, they have to, boys have to, girls have to. So जेव्हा अनेक लोक तुम्ही दर्शवताय तुम्हाला have to म्हणायचं आहे. पण जर तो सब्जेक्ट सिंग्युलर असेल, जसं की ही, शी, इट किंवा एखाद्याचं नाव असेल सचिन, बॉय, गर्ल, तर तुम्हाला have to न म्हणता हॅज टू म्हणायचं आहे. सो बेसिकली ही गोष्ट सगळ्यांच्या लक्षात आलेली आहे. आता तुम्ही म्हणणार सर याच्यामध्ये काही फरक आहे, तर काही फरक नाही आहे. Have टूचाच हा हॅज टू हा फॉर्म आहे, have to हा त्याचा बेस फॉर्म आहे आणि हॅज टू फक्त सब्जेक्टनुसार तुम्हाला have to किंवा हॅज टू यूज करायचा आहे. सो पहिली गोष्ट तुम्हाला ही समजून घ्यायचं आहे. आता बघूया ह्या तिघांच्या मिनिंगमध्ये की मिनिंग्स काय असतात. तर लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही मस्ट वापरता त्यावेळी तुम्हाला तिथे काहीसे रूल्स सांगत असता तुम्ही, किंवा काही रेग्युलेशन्स असतात, रूल्स, रेग्युलेशन्स किंवा कंपल्सेशन. लक्षात आलं का? एखादी गोष्ट कंपल्सरी आहे, सो ही गोष्ट याच्यातून तुम्ही मस्ट मधून सांगत असता. पण त्याच वेळी have to जेव्हा तुम्ही वापरता तुम्ही एखाद्या गोष्टीची आवश्यकता दर्शवताय, नेसेसरी सांगताय, एखादी गोष्टीची आवश्यकता. आणि शुड जेव्हा तुम्ही वापरता याच्यातून तुम्ही सजेशन किंवा ॲडवाइस द्यायचा प्रयत्न करताय. लक्षात आलं का?
सो आता बघा इकडे वन बाय वन आपण वाक्य पण बघू आणि मस्ट वापरल्यानंतर काय मिनिंग होतं किंवा तो कुठे वापरला पाहिजे बघा इकडे. सो आता मला एखादं वाक्य म्हणायचं आहे की बागेतली फुलं तोडू नका. ठीक आहे. आता हे जर वाक्य मी तिन्ही स्टाईलने म्हटलं की you must not pluck the flower in the garden. जर मी म्हटलं you don't have to pluck the flowers in the garden, me in the garden लिहित नाही, तुम्ही समजून घ्या. आणि जर मी म्हटलं you should not pluck the flowers in the garden, तर या तिन्ही सिच्युएशनमध्ये तुम्ही नेमकं काय सांगताय? तर बघा इकडे तुम्ही जेव्हा मस्ट not म्हणताय, you must not, तेव्हा ही तुम्ही मनाई करताय. ही तुम्ही काय करताय? ही तुमची मनाई झाली. एखाद्याला तुम्ही हे नाहीच केलं पाहिजे हे सक्तीने सांगताय. सो इथे सक्ती करताय तुम्ही, you must not. पण त्याचवेळी जर तुम्ही you don't have to pluck the flowers, याचा अर्थ काय? असं वाटतं की आवश्यकता नाहीये, फुलं बागेतली फुलं तोडायची आवश्यकता नाही. ते तुम्हाला भलेही त्यांनी कंपल्सेशन दिलेलं नाहीये, तुम्ही तोडू पण शकता, but you don't have to, तुम्हाला गरज नाहीये, ती गोष्ट करण्याची गरज नाहीये किंवा तुम्हाला करावं लागत नाहीये. सो तुम्ही नाही केलं तरी चालेल, पण याच्यातून ते कंपल्सेशन दिसत नाहीये. लक्षात आलं? इथे ते कंपल्सेशन तुम्हाला मनाई केलेली आहे, ती गोष्ट करायला तुम्ही करूच शकत नाही. पण इथे मात्र तुम्ही केलं तरी चालेल, but you don't have to do this, तुम्हाला हे करायचं नाहीये असं सांगितलेलं आहे. You should not pluck the flower, इथे मात्र तुम्हाला सजेशन केलेलं आहे की तुम्ही flowers, sorry, you should not pluck the flowers, sorry, तुम्ही बागेतली फुलं तोडली नाही पाहिजे. सो इथे तुम्हाला कोणीतरी सजेशन करताय, लक्षात आलं का? सो सिम्पली जर तुम्हाला असं म्हणायचं असेल की ड्रायव्हिंग करताना किंवा रायडिंग करताना हेल्मेट कंपल्सरी घालायचं आहे, सो तुम्हाला काय वाटतं, मस्टमध्ये म्हटलं पाहिजे, have टूमध्ये की शूडमध्ये? सो जर ती सक्ती असेल तर तुम्ही म्हटलं पाहिजे you must wear helmet while riding a bike. लक्षात आलं का? जर तुम्ही असं म्हटलं you have to wear helmet, तर ती सक्ती होत नाही, पण तुम्हाला ही गोष्ट करावी लागेल, ह्या गोष्टीची आवश्यकता आहे. म्हणजे तुम्ही असा नियम नाही तुमच्यावर केलाय की घालायलाच पाहिजे, पण येस आवश्यकता आहे. You have to wear helmet while riding.
पण ते जर तुम्हाला कोणी शूडमध्ये म्हटलं, "You should wear helmet while riding," तर समोरचा तुम्हाला ॲडवाईस देतोय, तुम्हाला सल्ला देतोय किंवा तुम्हाला सजेस्ट करतोय, उपदेश देतोय की ॲक्सिडेंट होऊ शकेल. ॲडवाईस हा तुम्हाला तुमच्यावर आहे, तो मानायचं की नाही मानायचं. समोरचा फक्त तुम्हाला ॲडवाईस देत असतो. सो सिम्पली तुम्ही लक्षात घ्या, जेव्हा तुम्हाला मस्ट वापरायचं आहे, have to वापरायचं आहे किंवा शूड, साधारणतः मिनिंग तेच जरी जात असेल तरी पण ते तुमच्यावर आहे की तुम्हाला एखादी गोष्ट सक्तीने बोलायची आहे, मस्ट वापरा. जर ही एखाद्या गोष्टीची आवश्यकता आहे, तुम्ही have to म्हणू शकता आणि जर सल्ला द्यायचा असेल, शूड म्हणू शकता. ओके, जसं की आता आपण असं म्हणूया, She must have a ticket. Okay, कशासाठी? Okay, to go inside. आतमध्ये जायला तिच्याकडे तिकीट असायलाच पाहिजे. सो इथे मस्ट सल्ला नाही होणार, सक्तीनेच म्हटलं पाहिजे, कंपल्सरी आहे. She must have a ticket. She should have a ticket. सल्ला देण्याची गरज नाही की तिच्याकडे असायला पाहिजे म्हणून, बरोबर? कारण ही गरजेचे, आतमध्ये जायचं आहे तर तिकीट असायला पाहिजे. कशा आता फॉर एक्झाम्पल समजा तुम्ही असं म्हणा की तुला पार्टीला जायला लागेल, तुला ऑफिसला 10पर्यंत पोहोचावं लागेल. समजा तुम्हाला म्हणायचं आहे, You have to reach at 10 AM. Okay, आता इथे काय होतं की you have to reach, तुला पोहोचावं लागेल. सक्ती नाहीये की 10 वाजता पोहोचायचंच असतं तिथे, बट येस, या सिच्युएशनमध्ये तुला पोहोचावं लागेल. सो ही आवश्यकता आहे, त्या सिच्युएशनची आवश्यकता आहे. You have to reach at 10. पण ह्याच वाक्यामध्ये तुम्ही मस्ट पण वापरू शकता. फॉर एक्झाम्पल, आता असं समजा की 10 वाजता ट्रेन आहे, बरोबर? सो ही आवश्यकता निर्माण झाली की 10 वाजता जर ट्रेन असेल तर तुम्हाला तिथे जाणं गरजेचंच आहे. लक्षात आलं? So you have to reach there. हे रूल्स किंवा रेग्युलेशन नाही, तुमच्यावर लादलेली गोष्ट नाही की ही करायलाच पाहिजे. मे बी नाही केलं तर ट्रेन मिस होईल, बट मस्ट काय करतं? कंपल्सेशन करतं किंवा कम्प्लिटली मनाई करतं. Have to तुम्हाला त्या गोष्टीची आवश्यकता सांगतं, तुम्हाला ती गोष्ट करावी लागते हे सांगतं. तीच गोष्ट जर तुम्ही शूडमध्ये वापरली, You should reach At 10 AM. तर त्याचा अर्थ काय होतो? त्याचा अर्थ समोरचा कोणीतरी तुम्हाला सल्ला देतोय, सजेशन देतोय की तू 10 वाजेपर्यंत तिथे पोहोचायला पाहिजेस, तरच तुला ट्रेन भेटेल. सो हा सल्ला आहे, शूडने सल्ला आहे. लक्षात आलं? सो जेव्हा तुम्हाला मस्ट, have to, should हे जेव्हा वापरायचे असतील, त्यावेळी तुम्ही ह्या तीन गोष्टींचं लक्षात घ्यायचे आहेत की तुम्हाला नेमकं बोलताना मिनिंग काय द्यायचं आहे किंवा लिहिताना मिनिंग काय द्यायचं आहे, त्यानुसार तुम्ही मस्ट, have to, शूडचा वापर करू शकता. I hope या व्हिडिओतून तुम्हाला बरंच काही कळलं असेल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब आणि लाईकचं बटन डेफिनेटली दाबायचं आहे. धन्यवाद.